Good morning student, welcome back to my channel ICIC coaching classes मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मी आपणास शिकवत आहे how to speak in English, इंग्लिशमध्ये कसं बोलावं. यासाठी वेगवेगळ्या सेंटेन्सची मी प्रॅक्टिससुद्धा घेतलेली आहे. त्याचबरोबर टू बीच्या रूपापासून, टू बीच्या वर्तमानकाळी रूपापासून, तर त्याचबरोबर टू बीच्या भूतकाळी रूपापासून, टू हॅवच्या रूपापासून, टू डूच्या रूपापासून कसे वाक्य तयार केले जातात हे सुद्धा मी या अगोदर तुम्हाला शिकवलेलं आहे. आज मी आपणास शिकवत आहे की मुख्य क्रियापदापासून कसे वाक्य बनवले जातात. तुम्हाला प्रत्येकाला माहीत आहे किंवा जर लक्षात नसेल तुमच्या तर तुम्ही समजून घ्या की क्रियापदाचे किती रूपं असतात. क्रियापदाचेही तीन रूपं असतात. तर ते कोणते असतात क्रियापदाचे तीन रूपं? तर समजा आपण घेतला eat, EAT, eat. Eat म्हणजे काय? तर ईट म्हणजे खाणे. तुम्हाला प्रत्येकाला माहित आहे, ईट म्हणजे खाणे. हे क्रियापदाचे पहिले रूप. दुसरं रूप ATE, eight. आणि तिसरं रूप eaten, EATEN, eaten. तर आपण क्रियापदाचे पहिले रूप याला काय म्हणायचं? इथे लिहू आपण असं, क्रियापदाचे पहिले रूप असं याला म्हणायचं. याला काय म्हणायचं? क्रियापदाचे दुसरे रूप. आणि याला काय म्हणायचं? क्रियापदाचे तिसरे रूप. तर साधारणतः आपण काय करत असतो, क्रियापदाचे पहिले रूप हे साध्या वर्तमान काळामध्ये वापरत असतो आणि क्रियापदाचे दुसरे रूप हे आपण साध्या भूतकाळासाठी वापरत असतो आणि तिसरं रूप जे आहे तर तिसरं रूप हा पूर्ण काळासाठी आपण वापरत असतो. यालाच आपण काय म्हणत असतो? Past participle. तर अशा पद्धतीनं आपण काय करणार होता आज? आपण क्रियापदाच्या पहिल्या रूपापासून जे साध्या वर्तमान काळाचं वाक्य आहे तर साध्या वर्तमान काळाचं वाक्य कसं तयार होतं तर हे तुम्हाला मी सांगणार आहे. तर त्या साध्या वर्तमान काळ, साधा वर्तमान काळ, तर तुम्हाला तर सर्वांना माहिती आहे काळाचे तीन प्रकार आहेत म्हणून. पहिला वर्तमान काळ, दुसरा भूतकाळ आणि तिसरा भविष्यकाळ. तर ह्या तिन्ही काळामधले वेगवेगळ्या पद्धतीनं सूत्राच्या आधारे आपण वाक्य बनवत असतो. मग साध्या वर्तमान काळाचं तर प्रत्येक काळाचे उपप्रकार सुद्धा चार आहेत. तर आपण पहिला प्रकार, पहिल्या काळाचा वर्तमान काळातील पहिला प्रकार आपण बघणार आहोत, तो आहे साधा वर्तमान काळ. मग या साध्या वर्तमान काळाचं तुम्हाला सूत्र लक्षात घ्यावं लागेल आणि त्या सूत्राच्या आधारे तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीचे वेगवेगळे वाक्य बनवता येतील. तर त्यासाठी सर्वात अगोदर असतो कर्ता.
अधिक क्रियापदाचे पहिले रूप, क्रियापदाचे पहिले रूप अधिक कर्म, अधिक कर्म. हे सूत्र झालं बघा साध्या वर्तमान काळात. कर्ता, यालाच इंग्लिशमध्ये काय म्हणतात? याला म्हणतात सब्जेक्ट. क्रियापदाचे पहिले रूप, याला काय म्हणायचं? व्हर्ब. व्हर्बचे पहिले रूप V1 आणि कर्म, कर्म हा झाला ऑब्जेक्ट. कर्ता, क्रियापद आणि कर्म अशा पद्धतीची आपण ज्यावेळेस रचना करतो, कर्ता अधिक क्रियापदाचे पहिले रूप अधिक कर्म, तर त्यावेळेस ही रचना कशाची होती? हे सूत्र कशाचं तयार होतं? तर हे सूत्र होतं साध्या वर्तमान काळाचं. तर साध्या वर्तमान काळाचं वाक्य बनवण्यासाठी आपल्याला क्रियापदाचे पहिलेच रूप वापरावं लागते. तर बघा, आता आपण कर्ता घेऊ, I. I हा कर्ता घेऊ. आय म्हणजे काय? आय म्हणजे मी. आणि क्रियापदाचे पहिले रूप, आता हेच क्रियापद घेऊन टाकू आपण, eat. I eat, I eat क्रियापदाचे पहिले रूप. आता कर्म घ्यायचं. I eat, me, ईट म्हणजे खाणे, तर ईट काय खातो? Mango. I eat a mango, हे आर्टिकल वापरायचं a. I eat a mango, मी आंबा खातो, मी आंबा खातो, मी आंबा खातो, मी आंबा खातो. त्याच्यानंतर काय येईल? त्याच्यानंतर तुम्ही दुसरा कर्ता घ्या. आयच्या नंतर ही घ्या, ही, शी आणि इट. त्याच्यानंतर घ्या राम. तर असे आपण वेगवेगळे कर्ते घेऊन हे वाक्य बनवतो. परंतु एक लक्षात ठेवायचं, हे तीन कर्ते असतील समजा, तृतीय पुरुषी हे सर्वनाम आहेत, ही, शी आणि इट, ही जे तृतीय पुरुषी एकवचनी सर्वनाम ज्यावेळेस येतात तर त्यावेळेस क्रियापदाला, ज्या साध्या वर्तमान काळातलं वाक्य बनवत असताना क्रियापदाला एस किंवा ES प्रत्यय लागत असतो. ही, शी आणि इट. त्याचबरोबर विशेष नाम असेल तर त्या विशेष नामाच्या नंतर सुद्धा क्रियापदाच्या मूळ रूपाला एस किंवा ES प्रत्यय लागतो. मग काय करायचं? He eats, He eats a mango. तो आंबा खातो. आता तुम्हाला प्रत्येकाला ईट तर माहित आहे. ईट म्हणजे खाणे, मँगो म्हणजे आंबा. तो आंबा खातो. तो आंबा खातो. त्याच्यानंतर ती आंबा खाते. ती आंबा खाते हे वाक्य बनवायचं आपल्याला. She eats a mango. ती आंबा खाते. ईट, छोट्या मुलासाठी आपण काय वापरत असतो? It. It eats a mango. ते आंबा खाते. ते आंबा खाते. ते म्हणजे छोटं मूल. आंबा खाते. Rama eats a mango. त्याचबरोबर Rama eats a mango. आता आपण आय ह्या कर्त्यापासून बनवलेलं वाक्य कर्त्यापासून वाक्य बनवलं, आय कर्ता वापरून वाक्य बनवलेलं आहे. ही पासून सुद्धा वाक्य बनवलं, त्याचबरोबर सी पासून सुद्धा वाक्य बनवलं, इट आणि रामा. फक्त एक कटाक्षाने याच्यामध्ये तुम्ही लक्षात ठेवायचं की तृतीय पुरुषी एकवचनी, ही, सी आणि इट हे तृतीय पुरुषी एकवचनी सर्वनाम आहे. तर ह्या सर्वनाम कर्ता म्हणून आल्याच्या नंतर क्रियापदाला एस किंवा ES प्रत्यय लागतो. त्याचबरोबर विशेष नाम असेल, राम, श्याम, राधा, कपिल, सचिन असे जर नाव असतील तर त्याच्यानंतर सुद्धा क्रियापदाला काय लावायचं? प्रत्यय एस किंवा ES. पण हा कधी लागतो? फक्त वाक्य साध्या वर्तमान काळात असेल तेव्हा. आता त्याच्यानंतर आपण काय करू? आता we, we हा कर्ता घेऊ. वी म्हणजे काय? वी म्हणजे आम्ही. तर याच्यानंतर एस किंवा ES प्रत्यय लागेल का? लागणार नाही. का लागणार नाही? तर हा तृतीय पुरुष सर्वनाम नाही आणि एक वचनी तर नाहीच नाही. He eat, we eat a mango, we eat mango. We eat mango. आम्ही आंबे खातो. तर आपल्याला ह्या कर्ता अनेक वचनी, कर्म अनेक वचनी वापरावं लागेल. इथं हे कर्ता असल्यामुळे कर्ता अनेक वचनी आहे. आम्ही आंबे खातो. आम्ही आंबे खातो. त्याचबरोबर they, they eat mango.
आम्ही आंबे खातो. ते आंबे खातात. You eat a mango. तू आंबा खातोस. रामा आंबा खातो. आम्ही आंबे खातो. They eat a mango. ते आंबे खातात. You eat a mango. तू आंबा खातोस. अशा पद्धतीनं आपण हे या रचनेमध्ये टाकून कर्ता अधिक क्रियापदाचे पहिले रूप अधिक कर्म, तर असे आपण सिंपल प्रेझेंट टेन्स मधले, साध्या वर्तमान काळातले वाक्य आपण बनवू शकतो. त्याला काय म्हणायचं इंग्लिशमध्ये? Simple present tense. Simple present tense. तर हे वाक्य बनवत असताना तुम्ही स्वतः असे वेगवेगळे वाक्य बनवू शकता. काही अडचणी येत असतील तर तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये तुम्ही लिहा की आम्हाला अशा पद्धतीने हे वाक्य बनवता आलं नाही. परंतु मला खात्री आहे की या पद्धतीने तुम्ही वाक्य बनवल्याच्या नंतर ते वाक्य चुकत नाही. त्यामुळं तुम्ही या वाक्य बनवण्याचा पुन्हा पुन्हा सराव करा, पुन्हा पुन्हा बोलण्याचाही सराव करा, लिहिण्याचा सराव करा. म्हणजेच रीडिंग, रायटिंग अँड स्पीकिंग हे सर्व तुमचं एकाच क्लासमध्ये पूर्ण होऊ शकतं. तर तुम्ही या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, आपल्या मित्रांना, नातेवाईकांना शेअर करा. त्याचबरोबर जे कोणी नवीन बघत असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहा, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. Thanks for watching.